श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, गणेशोत्सवाला राज्य सरकारनं राज्य उत्सवाचा दर्जा दिला आहे. आजच्या वृत्तविशेषमध्ये जाणून घेऊया या महोत्सवाच्या स्वरूप आणि तयारीबद्दल. श्रोते हो, राज्याच्या वैविध्यपूर्ण सांस्कृतिक परंपरेत गणेशोत्सव हा अत्यंत लोकप्रिय आणि राज्याची देशविदेशात सांस्कृतिक ओळख निर्माण करून देणारा असा उत्सव आहे. राज्यात घरोघरी तसंच सार्वजनिक ठिकाणी गणेशोत्सव साजरा केला जातो. लोकमान्य टिळकांनी ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध लढण्यासाठी सामाजिक एकोपा आणि संघटनात्मक चळवळीसाठी गणेशोत्सव सार्वजनिक स्वरूपात करण्याची मुहूर्तमेढ रोवली. देशहिताचा व्यापक विचार समाजात रुजवण्यासाठी याचा उपयोग झाला. गणेशोत्सवामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात पर्यटन, त्यावर आधारित विविध उद्योग आणि व्यवसाय यांना चालना मिळत असते. राज्यात एकूणच सामाजिक, सांस्कृतिक, भावनिक, आर्थिक अभिसरण होतं. ही परंपरा, संस्कृती जपली जावी, वृद्धिंगत व्हावी यासाठी गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्याची घोषणा नुकतीच राज्य शासनानं केलेली आहे. या अनुषंगानं राज्यातील गणेशोत्सवानिमित्त अधिकाधिक व्यक्ती, संस्था आणि विविध समाजघटकांना सामाजिक सलोख्यासाठी एकत्रित आणणं, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर साजऱ्या होणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सवाला प्रोत्साहन देणं, विविध सांस्कृतिक विषयांचं जतन संवर्धन करणारे उपक्रम घेणं, विविध स्पर्धा, व्याख्यानमाला आयोजित करणं, MAHARASHTRAत शिकणाऱ्या परदेशातील तसंच अन्य राज्यातील विद्यार्थ्यांना या राज्य उत्सवात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करणं असे उपक्रम हाती घेतले जाणार आहेत. यासाठी सांस्कृतिक कार्य विभागानं बोधचिन्ह तसंच गीताचं देखील नुकतंच अनावरण केलं. सरकारच्या या निर्णयाविषयी राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार म्हणाले,
आज या ठिकाणी अतिशय आनंद मला होतोय की महागणेशोत्सव म्हणजे आपला सार्वजनिक गणेशोत्सव, घरगुती गणेशोत्सव, MAHARASHTRAतला गणेशोत्सव हा आता आपल्या राज्याने MAHARASHTRA राज्याचा राज्य महोत्सव म्हणून त्याला घोषित केलाय आणि त्यानिमित्ताने विविध कार्यक्रम, उत्सव आणि स्पर्धा यांचं आयोजन केलं आहे. आज या लोगो जो आपला या गणेशोत्सवाचा राज्य उत्सव म्हणून घोषित केल्यानंतर त्याच्याबरोबर एक गीत सुद्धा आज आपण या ठिकाणी त्याचं प्रदर्शन केलं आहे, त्याचं लोकार्पण केलेलं आहे. बरोबरीने एक प्लॅटफॉर्म, ज्या प्लॅटफॉर्मवर सर्वार्थाने घरगुती गणेशोत्सवातल्या घरघरच्या मूर्त्यांचं आणि उत्सवाचं दर्शन नागरिकांना तिथे पोचता येणार नसेल तर या प्लॅटफॉर्मवरच होईल. जे दुर्दैवाने चालू शकत नाही, बाहेर जाऊ शकत नाही, दिव्यांग आपले मित्र आहेत, त्यांनाही याचा उपयोग घेता येईल. राज्यातील महत्त्वाची जी मंदिरं आहेत गणपतीची विशेषतः, त्यांचंही लाईव्ह दर्शन, थेट दर्शन याच्यावर सोय करण्याचा आमचा प्रयत्न आहे. जगभरातल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ किंवा जगभरातला सार्वजनिक गणेशोत्सव सुद्धा या प्लॅटफॉर्मवर, म्हणजे एकाच प्लॅटफॉर्मवर त्या ठिकाणी सगळ्याच ganeshotsav.pldmk.co.in हे पोर्टल आपण त्या ठिकाणी आज लॉन्च केलेलं आहे. आणि त्याच्याबद्दल सगळ्या नागरिकांना विनंती आहे की आपण याचा उपयोगी करा आणि आपल्या गणरायाचं दर्शन अन्यांनाही देण्याची संधी आपण यावर आल्यानंतर निर्माण होईल. बरोबरीने ज्या स्पर्धा आपण घेतो, ज्यामध्ये राज्यस्तरावर पहिलं पारितोषिक 7.5 लाखाचं सुद्धा आहे आणि तालुका स्तरावर सुद्धा प्राइजेस आहे, 10 कोटीपर्यंतची पारितोषिक आपण त्यामध्ये देतो आहोत. त्या स्पर्धा ज्या आपण घेणार आहोत त्याच्या सुद्धा प्रवेश अर्जाची प्रक्रिया या प्लॅटफॉर्मवरून आपण त्या ठिकाणी व्यवस्था करतो आहोत. जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी, तालुकापर्यंत आपल्या समिती याचं काम करीलच आणि बरोबरीने आमच्या फिल्म सिटीच्या माध्यमातून जी रील्स गणरायाच्या आपल्या उत्सवाच्या संदर्भामध्ये तो जगात वेगवेगळ्या पद्धतीने पोचवावा म्हणूनच्या रील्स आपण त्याची स्पर्धा त्याचा सुद्धा आज या ठिकाणी घोषणा आणि आपण त्याची सुरुवात करतो आहोत.
गणेशोत्सव सर्वजण भक्तिभावानं आनंदात उत्साहात साजरा करत असतात. तो नियमांचं पालन करून शिस्तबद्ध आणि कोणालाही त्रास न होता पार पडावा यासाठी राज्य सरकार तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांनी खूप तयारी केली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेनं काय तयारी केली आहे याविषयीची माहिती देत आहेत उपायुक्त प्रशांत सपकाळे.
MUMBAI आणि MAHARASHTRA चा लाडका गणेशोत्सव यावर्षीपासनं MAHARASHTRA शासनाने दिलेल्या आदेशानुसार राज्य उत्सव म्हणून साजरा केला जातो आहे. माननीय न्यायालयाचे आदेश, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाची मार्गदर्शक तत्त्वे त्यांना अनुसरून शासनाकडून प्राप्त मार्गदर्शक सूचना यांचे अनुपालन MUMBAI महानगरपालिकेकडून करण्यात येत आहे. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक श्री भूषण गगराणी, अतिरिक्त महापालिका आयुक्त पूर्व उपनगरे डॉक्टर अमित सैनी यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सवातील सर्व कामे व उपाययोजना करण्यात येत आहेत. MAHARASHTRA चा राज्य उत्सव अर्थात श्री गणेशोत्सवात पर्यावरणस्नेही विसर्जनासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेकडनं संपूर्ण MUMBAI महानगरात एकूण 288पेक्षा अधिक कृत्रिम तलाव उभारणीचे कार्य पूर्णत्वाकडे नेलेले आहे. या तलावांची यादी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या www.mcgm.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. यादी पाहण्याकरिता आपण QR कोडचाही वापर करू शकता. तसेच विविध माध्यमातून आम्ही आमचा QR कोडही प्रकाशित करत आहोत. आपल्या घरानजीकच्या तलाव शोधून तेथेच मूर्ती विसर्जित करावी असे आवाहन MUMBAI महानगरपालिकेच्या प्रशासनाकडून करण्यात येत आहे. MUMBAI मध्ये श्री गणेशोत्सवासाठी मूर्तिकारांनी जास्तीत जास्त पर्यावरणपूरक मूर्ती घडवाव्यात याकरिता बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून मूर्तिकारांना आतापर्यंत 990 टन शाडू माती मोफत देण्यात आलेली आहे. 1022 मूर्तिकारांना मूर्ती घडवण्यासाठी मंडप उभारण्याकरिता जागाही मोफत देण्यात आलेली आहे. यासाठी मूर्तिकारांना महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. प्रायोगिक तत्वावर मूर्तिकारांना प्रथमच नैसर्गिक रंगांचे वाटपही करण्यात आले. एकूण 7800 लिटर रंग आणि 3000 लिटर इको प्रायमर असा एकूण 10,800 लिटर रंग पुरवण्यात आलेला आहे. एकूण 6 रंगांचा यामध्ये समावेश असून मूर्तिकारांनी या रंगाचा वापर करून गणरायाच्या मूर्ती रंगवाव्यात अशी आमची विनंती आहे, जेणेकरून जलप्रदूषण रोखण्यास मदत होईल हा त्यामागचा उद्देश आहे. MUMBAI तील नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेशाची मूर्ती खरेदी करावी, पर्यावरणपूरक साहित्याने बाप्पाचे मखर आणि इतर सजावट करावी यासाठी महानगरपालिकेने विविध स्तरावरून जनजागृती मोहीम राबवलेली आहे. समाज माध्यमांचा यावेळी मोठ्या प्रमाणात वापर केला जातो आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळांनी गणेशोत्सव साजरा करताना कोणती काळजी घ्यावी, आपत्ती उद्भवू नये याकरिता कोणती खबरदारी घ्यावी याकरिता ट्रेनिंग देण्याकरिता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आपत्कालीन व्यवस्थापकाकडून विभागाकडून प्रथमच गणेशोत्सव मंडळातील 1000हून अधिक स्वयंसेवकांना प्रशिक्षण देण्यात आले आहे. MUMBAI तील सार्वजनिक श्री गणेश मंडळाला लागणाऱ्या विविध परवानगी एक खिडकी योजनेद्वारे ऑनलाईन पद्धतीने बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून देण्यात आलेल्या आहेत. गणेशोत्सव हा MUMBAI चा सांस्कृतिक मानबिंदू मानला जातो. गणेशोत्सव कालावधीत देशविदेशातून पर्यटक MUMBAI त येतात व या सर्व पार्श्वभूमीवर बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाने हा महागणेशोत्सव अधिक उत्साहात आणि नियोजनबद्धप्रमाणे तसेच निसर्गस्नेही पद्धतीनेही साजरा करण्यासाठी भरघोस प्रयत्न केलेले आहेत. उत्सव कालावधीत आवश्यक त्या सर्व नागरी सेवा सुविधा पुरवण्याकरिता महानगरपालिका प्रशासन सज्ज आहे.
पर्यावरणाची हानी होऊ नये यासाठी MAHARASHTRA राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळसुद्धा विविध उपक्रम राबवत असतं. त्याविषयी जाणून घेऊया मंडळाचे संजय भुसकुटे यांच्याकडून.
पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचं यावर्षीचं एकूण जर का प्रमाण पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात तो उत्सव साजरा केला जातो आहे. गेले 1.5 दशक आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला जावा याकरता MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभाग यांच्याकडून आपण जनजागृती करतो आणि साधारणतः यावर्षी असं लक्षात येते त्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. कारण लोकांनाही आता लक्षात आलं आहे की पर्यावरणपूरक केवळ गणपती नव्हे तर सर्वच उत्सव पर्यावरणपूरक साजरे केले जावेत याकरता आता सर्वसामान्य नागरिक पुढाकार घ्यायला लागलेत. विशेषतः शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात त्यामध्ये जनजागृती केली जाते आणि ही शाळांची जनजागृती आहे. अर्थातच ते घरी जी मुलं जाऊन मग आपल्या पालकांना सांगतात की बाबा आपण पर्यावरणपूरक उत्सव साजरा केला पाहिजे, शाडूच्या मातीची मूर्ती आणली पाहिजे. तर बऱ्याचसे पालक आज असे आहेत की ते धातूची मूर्ती घरच्या घरी किंवा लाकडाची जी मूर्ती असते त्याचं पूजन करतात. तो असाही आता एक मोठ्या प्रमाणामध्ये एक आपल्याला ट्रेंड लोकांचा लक्षात येतो आहे. विशेषतः जे विसर्जन आहे ते देखील कृत्रिम तलावात करण्यामध्ये कल आता यावर्षी जास्त दिसून येईल अशी एकूण तयारी लक्षात येते, कारण राज्यातल्या सगळ्याच नगरपालिका आणि महानगरपालिकांनी कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करण्यासंदर्भामध्ये विशेष करून तयारी केलेली आहे आणि त्याचे निश्चित पद्धतीने या वर्षामध्ये आपल्या लक्षात येईल की हे संपूर्ण ज्या मूर्ती असतील ह्या नैसर्गिक जलस्रोतामध्ये त्या ठिकाणी विसर्जित केल्या जाणार नाहीत. विशेषतः आरास जी आहे ती आरास देखील त्या ठिकाणी इको फ्रेंडली मटेरियलनी सजवली जाते आणि सजावट पूर्णपणे नैसर्गिक फुलांनी केली जाते असंही प्रमाण वाढतं आहे. आणि एकूण ही चांगली गोष्ट आहे, म्हणजे शासन त्यामध्ये महत्त्वपूर्ण जे काही धोरणात्मक निर्णय घेत आहे त्याला नागरिकांचाही प्रतिसाद मिळतो. यावर्षीच्या गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिला गेला आहे आणि माहिती आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावर MUMBI चा गणेशोत्सव, पुण्याचा गणेशोत्सव गणला जातो. त्यामुळे या सांस्कृतिक जीवनामध्ये एक मोलाची भर त्यातली पडलेली आहे की या उत्सवांमुळे अनेक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम केले जात आहेत, त्याच्यामध्ये पर्यावरणाची जनजागृती मोठ्या प्रमाणात केली जाते आणि एकूण हे आशादायी चित्र आहे आणि भविष्यातील ही समृद्ध निसर्गाची एक प्रकारे नांदीच आहे असं आपल्याला वाटतं.
सार्वजनिक गणेशोत्सव, घरगुती गणेशोत्सव आणि आता या उत्सवाला राज्यानं प्रथमच MAHARASHTRA राज्याचा राज्य महोत्सव म्हणून घोषित केला आहे. त्यानिमित्तानं विविध उपक्रम, कार्यक्रम, उत्सव स्पर्धेचं आयोजन केलं आहे. राज्य महोत्सवाचा लोगो घोषित केल्यानंतर त्याचबरोबरीनं गीताचं आणि विशेष पोर्टलचं लोकार्पण केलेलं आहे. या पोर्टलवरून सुद्धा राज्योत्सवाची अधिक माहिती नागरिकांना मिळू शकेल. राज्यातील प्रत्येक नागरिकाला घरगुती तसंच सार्वजनिक गणेशोत्सवाचं दर्शन मिळावं, सामान्य नागरिकांनी तसंच दिव्यांग बांधव आणि ज्येष्ठ नागरिक यांना घरबसल्या दर्शनाचा लाभ घ्यावा यासाठी विशेष पोर्टलची निर्मिती केली आहे. MAHARASHTRA राज्य सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा आता तालुका स्तरापर्यंत विस्तारित करण्यात आल्या आहेत. विजेत्यांना देण्यात येणाऱ्या पारितोषिकांच्या रकमांमध्येही भरघोस वाढ करण्यात आली आहे. राज्यस्तरीय प्रथम विजेत्याला 7.5 लाख तर जिल्हास्तरीय प्रथम विजेत्याला 50,000 आणि तालुकास्तरीय विजेत्यांना 25,000 आणि प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. याकरता प्रवेश अर्जाची ऑनलाईन प्रक्रिया उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचबरोबर खुल्या गटातून महसूल विभागीय स्तरावर आणि राज्यस्तरावर रील बनवण्याच्या भव्य स्पर्धेची घोषणा केली आहे. अशा तऱ्हेनं गणेशोत्सवात आबालवृद्धांना सहभागी होता येईल तसंच आनंद लुटता येईल.
राज्यातीलच नव्हे तर प्रदेशातील मराठी बांधवांना देखील गणेशोत्सवाचा आनंद घेता येईल या दृष्टीनं या योजना आखण्यात आल्या आहेत. MAHARASHTRAतल्या नागरिकांचं आराध्य दैवत मानल्या जाणाऱ्या गणपती बाप्पाच्या या सणाला राज्योत्सवाचा दर्जा देण्यात आला आहे. मंडळी, आपण निसर्गाची हानी टाळून आनंदात, उत्साहात, मजेत, भक्तिमय वातावरणात आपला गणेशोत्सव साजरा करूया. गणपती बाप्पा मोरया. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय शिबानी जोशी आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.